शिवसेनेच्या अधिवेशनात सुषमा अंधारे यांनी शेलार, मोदी, फडणवीस, राणेंची टिल्ली पोरं ते चाळीस गद्दार सगळ्यांचा समाचार घेतला. अंधभक्तांनो, प्रभू श्रीराम एकवचनी होते, परंतु तुमचा नेता उठता बसता खोटं बोलतो आणि बहात्तर तासाच्या आत विसरून जातो. सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याचा आरोप केलेला बाजूला येऊन बसला आहे. एकवचनी देवाभाऊ राष्ट्रवादीशी युती नाही नाही म्हणतात आणि त्याच राष्ट्रवादीशी पहाटे, दुपारी पळून जाऊन लव्ह मॅरेज करतात. वारूळ मुंग्या बनवतात, पण त्यात राहायला विषारी नाग येतात. भाजप आर एस एसच्या लोकांनी सत्तेचं वारूळ तयार केलं, पण त्या वारुळात भाजपऐवजी दुसऱ्या पक्षांचे गद्दार राहायला आले.
ते आशिष कुरेशी, सॉरी शेलार आहे वाटतं ते, ते आशिष कुरेशी सॉरी शेलार आहे वाटतं ते. रोज कुणीतरी टिल्ले पिल्ले उठतात, दीड दीड दोन दोन फुटाच्या उड्या मारतात. हा? या टिल्ले पिल्ल्याने आमच्या बायकांवर बोलायचं, आमच्या महिलांवर बोलायचं. टिल्ली पिल्ली पोरं येतात, टिल्ली शेंबडे शेंबडे, ज्याला राजकारणातला र कळत नाही असे. नाशिकचे बी ते जे दोन चार आमदार खासदार आहेत, काय करायचे ते करून घ्या. आमची आत बसायची तयारी आहे, लढायची तयारी आहे, मरायची तयारी आहे, गोळ्या झेलायची तयारी आहे, काय विष प्रयोग कराल ती सुद्धा तयारी आहे. अशा नाशिक शहरामध्ये विशेषतः नाशिकचं अधिवेशन झाल्यानंतर शिवसेनेचं सत्ता आली होती, पुन्हा नाशिकमध्ये अधिवेशन होतंय, ही पुन्हा शिवसेनेची सत्ता येण्याची नांदी असेल. सर, प्रभू श्रीराम हा आमच्या आस्थेचा श्रद्धेचा विषय आहे. काल भाजपने त्याचं पॉलिटिकल टूल किट करण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला आनंद आहे सर. बाई म्हणून तर मला खूप जास्त आनंद आहे, कारण प्रभू श्रीराम एकवचनी, एकबाणी, एकपत्नी अशी त्यांची व्यक्तिरेखा जी आम्ही रामायणामध्ये अनुभवलेली आहे आणि त्या प्रभू श्रीरामाचे खरे सच्चे अनुयायी आपण शोभता. ते याच्यासाठी सर मी बाई म्हणून आपले विशेष आभार मानले पाहिजे. या महाराष्ट्रात, या भारतात अर्धी लोकसंख्या, पन्नास टक्के लोकसंख्या ही महिलांची लोकसंख्या आहे. सर, काल आपण प्रभू श्रीरामाच्या मंदिरामध्ये दर्शनाला गेलात, सगळे रिच्युअल्स पार पाडलेत आणि आपण अत्यंत सन्मानाने महिला म्हणून आमच्या वहिनींचे अधिकार कुठेही डावलले नाही. आमच्या वहिनींना ते सगळे अधिकार आपण दिले. बाकी आम्ही काल बघितलं सर, काही नेते तुरु तुरु एकटेच जात होते आणि पत्नी वनवासातच सर.
वाईट वाटत होतं सर, एवढ्या गुढ्या उभ्या केल्या आणि पत्नी सोबत नाही, पण आपण तसं केलं नाही सर. आपण आमच्यासाठी आदर्श आहात की आपण प्रत्येक ठिकाणी वहिनींना सोबत घेतलं म्हणजेच आपण महिला शक्तीचा सन्मान करणारे आहात. आणि या दृष्टिकोनातून आम्हा सगळ्या महिलांच्यासाठी आपण खऱ्या अर्थाने आदर्श प्रभू श्रीरामाचे सच्चे अनुयायी आहात. सर, मी असं म्हटलं की रामायणामध्ये प्रभू श्रीरामांची जी व्यक्तिरेखा आहे ती एकवचनी सुद्धा आहे, दिलेलं वचन पाळणारी. काल ज्यांनी प्राणप्रतिष्ठेचा सोहळा एक टूल प्रचाराचं टूल किट सारखा केला त्यांना मुळात एकवचनी असणं कळलंच नाही. ते आशिष कुरेशी, सॉरी शेलार आहे वाटतं ते, हा तर ते आशिष शेलार आणि असं असे खूप सारे लोक ते असं म्हणाले की अरे अरे आमचा नेता, यांना हे कळलंच नाही. अरे एकवचनी होते रे प्रभू श्रीराम, एकवचनी होते. ह्यांचा नेता बहात्तर तासाच्या आत विसरून जातो, सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा आरोप कोणावर केला आणि त्यालाच परत घेतो सोबत. कसले एकवचनी? ते आमचे देवा भाऊ इकडे एकवचनी एकवचनी म्हणतात आणि ते सांगतात राष्ट्रवादीशी युती नाही नाही नाही, आपात धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, कधीही नाही. आणि पहाट दुपारी दोन दोनदा लव्ह मॅरेज करतात, पळून जाऊ जाऊ लव्ह मॅरेज करतात. हे कसले लव्ह? म्हणजे एकवचनी असण्याची व्याख्या काय असावी यांची? सर, आम्हाला ही गोष्ट आवर्जून यासाठी सांगावी लागते कारण काल प्रभू श्रीरामाचे टूल किट ज्यांनी केले त्यांना विसर पडला की तुम्ही श्रीराम आले आणले असं कितीही म्हणालात तरी तुम्ही रामराज्य आणू शकणार आहात का? रामराज्य आणणं जास्त गरजेचं आहे. आणि रामराज्याची संकल्पना महात्मा गांधींनी सांगितली होती, ती फार महत्वाची. ते असं म्हणतात की जेव्हा या देशातली स्त्री रात्री बारा वाजता सुद्धा अत्यंत निर्भयपणे रस्त्याने वावरू शकेल तेव्हा खऱ्या अर्थाने ते रामराज्य आलेले असेल. आमची अडचण अशी आहे सर, मोदीजींच्या काळामध्ये रात्रीच्या बाराचं मला माहित नाही, पण दिवसा बारा सुद्धा आमची स्त्री निर्भयपणे रस्त्याने वावरू शकत नाही. या देशाच्या प्रथम नागरिक राष्ट्रपती असणाऱ्या महामहिम द्रौपदी मुर्मूजी, ज्यांना ना संसदेच्या उद्घाटनाच्या वेळेला ते निमंत्रण देतात आणि सन्मानाने बोलावतात, ना कालच्या कार्यक्रमामध्ये, म्हणजे महिलांचा सन्मान कसा पायदळी तुडवला जातो, सतत सतत महिलांचा अपमान केला जातो. मग त्या खेळाडू महिला असतील किंवा हाथरसच्या महिला असतील, उन्नाव कठुआच्या महिला असतील, किंवा रोज महाराष्ट्रात किंवा भारतात रोज यांच्या पॉलिटिकल लीडर्सनीच प्रताडित केलेल्या महिला असतील, याच्यातल्या एकाही महिलांना ते न्याय न्याय देत नाहीत. महाभारतात अजून एक गोष्ट आम्हाला सांगितली गेली, शिकवली गेली की जेव्हा कधी असत्याच्या बाजूने बहुमत असत्याच्या बाजूने जर असेल तर सुडाचं राजकारण सुरू होतं. महाभारतामध्ये कौरवांचं बहुमत होतं, सत्ता असत्याच्या बाजूने होती. पण सत्ता असत्याच्या बाजूने जोपर्यंत होती आणि शकुनी सारखे पाताळयंत्री लोक कूटनीतीनं षडयंत्र करत फासे टाकत होते तोपर्यंत कौरवांचा विजय होत होता. राहुल नार्वेकरांच्या सारखे पाताळयंत्री लोक जोपर्यंत कपटनीतीने फासे टाकतात तोपर्यंत कदाचित कौरव पक्षामध्ये सामील झालेली गद्दार गँग असेल किंवा सगळे भ्रष्टाचारी असतील, यांना असं वाटतंय की फासे आपल्या बाजूने पडतील. पण महाभारतामध्ये प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावर जेव्हा युद्ध सुरू झाले तेव्हा अंतिम विजय संख्येने कमी असणाऱ्या पांडवांचा झाला होता. तो अंतिम विजय आमच्या बाजूने असणार आहे. पण त्याच वेळेला सुडाचं राजकारण करणाऱ्या या लोकांचा चेहरा सुद्धा उघडा पाडला पाहिजे. ज्या सुडाच्या राजकारणामध्ये सगळ्यांनी माध्यमांनीही विचार करावा आणि इथे जमलेल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याने विचार करावा, जोपर्यंत सत्तेमध्ये आपण होतो तोपर्यंत किरीट सोमय्या नावाच्या व्हिडिओ स्पेशालिस्टने ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केलेले होते त्यातले आता कोण आहेत? ज्यांच्यावर आरोप केले होते ते सगळेच्या सगळे त्यांच्या सोबत आहेत. मग ते यशवंत सरनाईक, भावना गवळी पासून ते अगदी सत्तर हजार कोटीचा आरोप झालेल्या माणसांपर्यंतचे सगळे लोक त्यांच्या सोबत आहेत. पण ज्यांच्यावर सत्ता असताना आरोप नव्हते पण त्यांना सुद्धा तोडायचं आहे. सत्ता नसताना आरोप नव्हते ज्यांच्यावर, आपल्याकडे सत्ता होती तेव्हाही ज्यांच्यावर ते आरोप नव्हते, असे लोक. मग त्यामध्ये अनिल परब साहेब असतील, रवींद्र वायकरजी असतील, किशोरीताई पेडणेकर असतील, राजन साळवी असतील, वैभवदादा नाईक असतील, कितीतरी अशी माणसं आहेत की ज्यांचा काही काही संबंध, सूरज चव्हाण या लोकांची नावं नव्हती. ही लोक सत्ता आपल्याकडे जेव्हा होती तेव्हा यांच्यावर कुठलेही आरोप नव्हते. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे, हे सरळ सरळ परसेप्शन असं आहे की तुम्ही आमच्या सोबत त्यांच्यासह आला असतात तर आम्ही तुमच्यावर ईडीची कारवाई केली नसती. आम्ही ईडीची कारवाई करू जर आमच्या सोबत आला नाही. किती सुडाचं राजकारण करावं? या व्हिडिओ स्पेशालिस्टचा खरा चेहरा उघडा पाडल्यानंतर लोकशाहीचा चौथा खांब म्हणून काम करणाऱ्या प्रसार माध्यमांपैकी लोकशाही चॅनलच बंद पाडण्या इतका घाणेरडा, गलिच्छ आणि सुडाच्या राजकारणाचा प्रकार या व्हिडिओ स्पेशालिस्टने केला.
यांना उघडं पाडलं पाहिजे. आणि अजून एक गोष्ट, माफ करा राऊत साहेब, मी फक्त दोन मिनिटं घेते, पण यांना सांगितलं पाहिजे एकदा की अरे आमच्यापैकी कुठलाही नेता असेल, इथे आमचे ओमदादा बसलेले आहेत, ओमराजे निंबाळकर, राहुल पाटील साहेब बसलेले आहेत, आमचे राहुल कैलास पाटील साहेब बसलेले आहेत, इकडे मंचावर अनेक राजन विचारे साहेब, अंबादास दानवे दादा, भास्कर दादा, राऊत साहेब, सगळे सगळे नेते, खैरे साहेब, अनिल देसाई, अरविंद भाई, याच्यातल्या एकाही नेत्याने एकाही नेत्याने भाजपच्या किंवा शिंदे गटाच्या एकाही महिलेबद्दल कधीही गलिच्छ शब्द प्रयोग केला नाही, एकाही महिलेचा अपमान केला नाही, एकाही महिलेला एकाच्याही वैयक्तिक आयुष्यात आम्ही डोकावलं नाही, एकावरही आम्ही चिखलफेक त्याच्या घरापर्यंत पोहोचलो नाही. काय घाणेरडा प्रकार आहे सर. रोज कुणीतरी टिल्ले पिल्ले उठतात, दीड दीड दोन दोन फुटाचे उड्या मारतात. हा? आणि या टिल्ल्या पिल्ल्यांनी या टिल्ल्या पिल्ल्यांनी आमच्या बायकांवर बोलायचं, आमच्या महिलांवर बोलायचं. अरे ताकद लागते रे, ताकद ताकद लागते. आम्ही लढतोय आणि लढत राहू. आम्हाला लढण्याचा आणि संघर्षाचा वारसा आहे. काय संबंध आहे रे वहिनींचा? काय संबंध आहे आमच्या बायकांचा? टिल्ली पिल्ली पोरं येतात, टिल्ली शेंबडे शेंबडे, ज्याला राजकारणातला र कळत नाही असे, हा सुमार सुमार बुद्धिमत्तेचे सुमार बुद्धिमत्तेचे लोक येतात. वहिनी तुमचा तर दर दोन महिन्यांनी राजकीय प्रवेश करतात, दर दोन महिन्यांनी. तेजस दादा तुम्ही तर बोलूच नये, आले आले दमदार पाऊल टाकले. अरे काय, अरे तुमच्या ताटात काय पडलंय ते बघा की किती गाढव चरतंय ते. तुमच्या ताटातल्या भाजपच्या आणि आर एस एसच्या पण लोकांनी, मी तुमच्या हिताचं सांगते रे, आर एस एसच्या हिताचं सांगते, लक्षात घ्या. पुन्हा एकदा सांगते जे पुण्यात सांगितलं होतं, सन्मान्य संजय राऊत साहेबांच्या साक्षीनं सांगितलं होतं ते, वारुळ मुंग्या बनवतात मुंग्या, पण वारुळ तयार झाल्यावर त्यात राहायला विषारी नाग येतात. आर एस एसच्या लोकांनी सत्तेचं वारुळ तयार केलं, पण त्याच्यात राहण्याचं भाग्य त्यांना मिळालं नाही. त्या वारुळात राहायला गद्दार नाग तिकडे गेले आणि त्यातले काही गद्दार उठतात आणि आमच्या महिला भगिनींवर बोलतात, पण आम्ही बोलणार नाही, कारण आम्ही खानदानी लेकरं आहोत, खानदानी.
तुम्हाला कळणार नाही खानदानी कशाला म्हणतात ते. आम्ही आम्ही प्रचंड संयमी नेतृत्वाचे आम्ही अनुयायी आहोत आणि संयमी नेतृत्वाचे अनुयायी म्हणून मग सुषमा अंधारेचं काहीच सापडत नाही, ईडी सापडत नाही, सीबीआय सापडत नाही, क्रिमिनल रेकॉर्ड सापडत नाही, काही सापडत नाही. मग काहीतरी माकुडे बाकुडे वीस पंचवीस वर्षापूर्वीचा एखादा चेक काढायचा. ए घाबरत नाही रे तुम्हाला, चला भीक घालत नाही, काय करायचं ते करा, काय करायचं ते करून घ्या. नाशिकचे बी ते जे दोन चार आमदार खासदार आहेत, काय करायचे ते करून घ्या. आमची आत बसायची तयारी आहे, लढायची तयारी आहे, मरायची तयारी आहे, गोळ्या झेलायची तयारी आहे, काय विष प्रयोग कराल ती सुद्धा तयारी आहे. लढणार म्हणजे लढणार. दादा हो, मी माझं भाषण अगदी शेवटाकडे येते. आम्हाला फक्त आजच्या दिवशी आमच्या नेत्यांना एवढाच शब्द द्यायचा आहे की सर, ही समोरची संख्या हे फार त्वेषाने लढणारा एक एक बारूद आहे आणि आम्ही सगळे तुमच्यासोबत प्राणपणाने आहोत. सन्मान्य संजय राऊत साहेब म्हणाले की एवढा विषय घेतो आणि विषय संपवतो. राऊत साहेब, आपल्या परवानगीने विषय संपला नाही, विषय तर आता सुरू झालाय, सुरू आता सुरू झालाय. आणि हा विषय तेव्हा संपेल सर जेव्हा गद्दाराला एक एकाला त्याची जागा दाखवून देऊ आणि चाळीसच्या चाळीस पाडून दाखवू, तेव्हा विषय संपेल. मला एवढा मोठा सन्मान दिला, मी राऊत साहेबांचे आणि संपूर्ण मंचाचे खूप खूप आभार मानते. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Nitin Birkad म्हणतात, एकोणीसशे नव्याण्णव सालांपासून शिवसेना पक्षाचा प्रवास मी अत्यंत जवळून पाहिला. अनेक महिला लोकप्रतिनिधी झाल्या, नगरसेविका झाल्या, सभागृह नेत्या झाल्या, महापौर झाल्या, आमदार झाल्या, खासदार झाल्या, सभापती झाल्या, गद्दारही झाल्या. परंतु एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चोवीस असा प्रवास पाहता एकाही महिला पदाधिकाऱ्यांना सुषमाताई अंधारे सारखं अभ्यासू वक्तृत्व, लढवय्या नेतृत्व, धडाकेबाज मुलूक मैदानी तोफ म्हणून कोणालाही होता आलं नाही, दुर्दैव. ताईसाहेब जय महाराष्ट्र. आपण पडक्या काळात शिवसेनेला खूप मोठा आधार दिलात. शिवसैनिकच नाही तर पक्षप्रमुख उद्धव साहेब देखील विसरणार नाहीत. आपण पक्षाच्या केंद्रबिंदू आहात. काही करा पण येणाऱ्या निवडणुकीत मिंदे, भाजप व गद्दार गटाला मतदान करू नका. चंद्रशेखर चालके म्हणतात, देवाभाऊ इकडे एक वचनी एक पत्नी सांगतात आणि त्यांची तिकडे रियाज अली बरोबर नाचतात. प्रमोद सोनवणे म्हणतात, ताई काय जबरदस्त आवाज, अगदी मुद्देसूद विषयांची मांडणी आणि तितकेच प्रभावीपणे विरोधकांवर तुटून पडण्याची तुमची शैली, यामुळेच तुम्ही भीमाच्या खऱ्या वाघीण व शिवसेनेच्या नेत्या शोभता. किमान माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांसाठी एक ऊर्जा आहात. ईव्हीएम मशीनमुळे फक्त अनाजीपंत टोळी येणार. संदेश कुदळे म्हणतात, आता एकच लक्ष, फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे, लोकशाही बचाव, BJP हटाव. दिनेश कश्यप म्हणतात, ईव्हीएम हटवा, देश वाचवा.